तुम्हाला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा एखादी लढाई लढायला जात होते तेव्हा ते काय करायचे, जेव्हा शत्रू समोर होता त्या शत्रूचा अभ्यास पहिल्यांदा करायचे की नेमकं शत्रूकडे किती सैन्य आहे. बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे हार्डवर्कला पर्याय नाही आहे, हार्डवर्क आपल्याला करावंच लागेल, बरोबर. तुम्हाला जर हार्डवर्क करायची इच्छा होत नसेल तर आपल्या घरच्या आईच्या हाताकडे बघा, आपल्या आईच्या नखं बघा, तुटलेली तुम्हाला दिसतील, कुरतडलेली दिसतील. कारण का, दिवस उजाडल्यापासून तर दिवस माळवेपर्यंत घरचे कामं, शेतातले कामं करत असताना कामात मोहून जाते ती आई असते. प्रत्येक व्यक्ती आपलं डेलीचं शेड्यूल मेंटेन करत आहे, दररोज मेहनत करत आहे आणि त्यामुळे ते स्टेबल आहे, श्रीमंत आहेत, आज लागतील त्या गोष्टी ते मिळवू शकतात. कारण नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बायोस्टडी या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये फिजिक्सचा अभ्यास कसा करायचा, फिजिक्सला कसं तुम्ही व्यवस्थितपणे अभ्यास करू शकता, म्हणजे कसा टाईम मॅनेजमेंट होत नाही आहे सर. फिजिक्समध्ये आम्ही चॅप्टर तर सुरू करतो सर, पण त्याच्यामधले काहीच कन्सेप्ट आम्हाला समजतात, काही समजत नाहीत, बरोबर. आणि ते कन्सेप्ट जे आहेत नंतर त्याला वेळ मिळत नाही परत रिवाईज करायला. मग काय करायला पाहिजे सर? टाईम मॅनेजमेंट होत नाही आहे सर, लाईव्ह लेक्चर अटेंड करणं होत नाही आहे सर, रेकॉर्डेडमध्ये समजत नाही आहे. बरेच प्रॉब्लेम्स विद्यार्थ्यांचे आहेत आणि हे सगळे प्रॉब्लेम्स आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर केल्याशिवाय मी राहणार नाही. तुम्ही बघा तुम्हाला क्लिअर करायचं आहे की नाही, बरोबर. यस, त्यामुळे बाकीच्या सगळ्या गोष्टी नंतर आपण डिस्कस करू. तुम्हाला तर माहिती आहे, चॅनलवरती आले असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि एक चांगली कमेंट करा, बरोबर. आणि तुम्हाला काही एखादी प्रॉब्लेम जरी असेल तरी मला कमेंट करून सांगा, मी त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल किंवा त्या कमेंटवरतीच तुम्हाला त्याचा आन्सर करेन, ठीक आहे. येस सर, तर आजचा व्हिडिओ कशासाठी आहे? क्लास ट्वेल्थच्या फिजिक्ससाठी. याआधी मी बायोलॉजीचा अभ्यास कसा करायचा, सिलेबस इंट्रोडक्शन बनवलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघून घ्या, चॅनलवरती मिळेल. यस, आज बघणार आहोत आपण फिजिक्सचा अभ्यास करायचा. सर फिजिक्स ना अवघड वाटतो, याला आपण सोपं करूया. तुम्हाला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा एखादी लढाई लढायला जात होते तेव्हा ते काय करायचे, जेव्हा शत्रू समोर होता त्या शत्रूचा अभ्यास पहिल्यांदा करायचे की नेमकं शत्रूकडे किती सैन्य आहे, त्याच्याकडे किती ताकद आहे, बरोबर, त्याच्याकडे किती हत्ती आहेत, किती घोडे आहेत, सगळा अभ्यास करून मग त्यानंतर प्लॅनिंग करून जे आहेत छत्रपती शिवाजी महाराज समोरच्याला हरवायचे आणि शत्रूंवर विजय प्राप्त करायचे. आपल्याला सुद्धा तसंच करायचं आहे. आपल्याला सिलेबस बघायचा आहे, किती चॅप्टर आहे, चॅप्टरमध्ये काय काय गोष्टी आहेत, ते सगळं आपण बघणार आहोत. तर लक्षात घ्या की याच्यामध्ये फिजिक्सचा जर तुम्ही विचार केला तर फिजिक्स हा वर्ग बारावीचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे महाराष्ट्र बोर्डचा, तर त्यामध्ये जवळजवळ सोळा चॅप्टर, जवळजवळ म्हणजे सोळा चॅप्टर तुम्हाला अभ्यास आला आहे. किती आहेत? सोळा चॅप्टर. आता जसं मी तुम्हाला बायोलॉजीमध्ये सांगितलं होतं की पंधरा चॅप्टर होते, त्या फक्त त्यामधले फक्त सहा अवघड होते. किती? सहा. इथे किती आहेत? सोळा. मग सोळाच्या सोळा अवघड आहेत का? नाही, बरोबर. लक्षात घ्या, म्हणजे सोळा चॅप्टर अभ्यास करायचे आहे म्हणजे सोळा अवघड आहेत असं बिलकुल नाही आहे, ठीक आहे.
तर एक एक्सपिरियन्स थ्रू मी सांगू इच्छितो की या सोळापैकी नियर अबाउट सात ते आठ चॅप्टर काय आहेत तुमच्यासाठी हार्ड आहे, लक्षात घ्या. बाकीचे जे चॅप्टर्स आहेत ते इझी आहेत, त्यामुळे इथं घाबरून जाऊ नका. समोरचा शत्रू जेव्हा तुम्ही समजता की हे खूप अवघड आहे, तेवढा अवघड नाही आहे. एक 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 मी तुम्हाला सांगतो की समोरचा शत्रू कसा आहे, नंतर तुम्ही बघू कसं टॅकल करतोय आपण. ओके, यस, सोळा चॅप्टर आहे, सोळामधले फक्त सात आणि आठ चॅप्टर आपल्यासाठी महत्त्वाचे आहे, इम्पॉर्टंट आहेत, हार्ड आहेत, बाकीचे सगळे इझी आहेत. ओके सर, समजले. ओके, एवढा आहे क्लास ट्वेल्व बायोलॉजीचा फिजिक्सचा आपण अभ्यास चालू केलेला आहे आणि अभ्यास आपण करतोय. ओके, जेव्हा आपण या क्लास ट्वेल्व फिजिक्सचा विचार करतो, फिजिक्समध्ये चॅप्टर असतात, त्या चॅप्टरमध्ये ना चार पाच गोष्टी असतात. चार की पाच सर? पाच. ओके, पाच गोष्टी मी तुम्हाला सांगतो ज्यावर तुम्हाला फोकस करायचं आहे आणि तसं काम करायचं आहे. तसं जर तुम्ही काम केलं तर सी ई टीमध्ये सुद्धा तुमचा फिजिक्समध्ये चांगला स्कोर आल्याशिवाय राहणार नाही. विद्यार्थी मित्रांनो बघा, सर्वात पहिल्यांदा हे जे पाच पॉईंट्स आहेत हे लक्षात घ्यायचे आहे, राईट? Yes sir. तुमचा जे चॅप्टर आहे त्या चॅप्टरमध्ये काय असतात? न्यूमेरिकल असतात, करेक्ट? Yes sir. मग सर्वात पहिल्यांदा पॉईंट लक्षात घ्या की तुमच्या चॅप्टरमध्ये ना न्यूमेरिकल असतात. बरं सर, न्यूमेरिकल असतात सर, काही त्याच्यामध्ये थिअरी पण असते, नंतर काही त्याच्यामध्ये डेरिवेशन पण असतात सर, त्याच्यामध्ये फॉर्म्युला बुक तुम्हाला बनवायचे मी तुम्हाला सांगतो, आणि त्यानंतर माइंड मॅप्स. या पाच गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. कशा करायच्या स्टेप बाय स्टेप सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बरोबर, पाच गोष्टी करायच्या, कोणत्या? Numerical, theory, derivation, formula and mind map. बरोबर. आता बघा, तुम्हाला क्लास ट्वेल्व फिजिक्समध्ये चांगले मार्क्स घ्यायचे की नाही? Yes sir. आणि त्यासाठी तुम्ही कितीही खर्च करायला तयार आहात. आपल्याला जास्त खर्च नाही करायचा, आपल्याला काय करायचं तुम्हाला सांगतो. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पाच नोटबुक घ्यायचे आहे. किती? पाच नोटबुक. बरोबर. नोटबुक खूप मोठी असली पाहिजे असं नाही आहे, छोटी असली असली पाहिजे नाही, मीडियम. मीडियम म्हणजे दोनशे पेजेसची, ठीक आहे, दोनशे page, right. A four size जरी असली त्याची तर दोनशे पेजेसच्या पाच नोटबुक तुम्हाला घ्यायच्या. हे तुम्हाला करावंच लागेल, ठीक आहे ना. तुम्हाला जर अभ्यास करायचा असेल तर तुम्हाला करावंच लागेल. विद्यार्थी म्हणतात सर शॉर्टकटमध्ये काही सांगा. शॉर्टकट नसतो जीवनात, तुम्ही लक्षात घ्या, शॉर्टकट तुम्हाला मिळणार नाही. लॉंगकट जो आहे किंवा मेन जो रस्ता आहे त्याच रस्त्याने तुम्हाला जावं लागेल, हे लक्षात घ्या. बरं सर, आम्ही काय करतो, पाच नोटबुक घेतो. पुढे बघा, पाच नोटबुक जर तुम्ही घेतल्या तर याच्यामध्ये न्यूमेरिकल जे आहे म्हणजे काय, तुम्ही चॅप्टर फर्स्ट अभ्यास करताय, बरोबर. हे पहिल्यांदा मी इरेज करतो जेणेकरून अवघड तुम्हाला वाटणार नाही, ठीक आहे. Yes sir. तर चला तुम्हाला सांगतोय की याच्यामध्ये किती नोटबुक घ्यायचे आहे तुम्हाला, पाच नोटबुक. पुढे लिहितोय फाईव्ह नोटबुक, पाच नोटबुक तुम्हाला याच्यामध्ये घ्यायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही चॅप्टर फर्स्ट चालू करता, राईट, चॅप्टर फर्स्ट जेव्हा तुम्ही चालू करता, चॅप्टर फर्स्टचं नाव काय आहे, रोटेशनल डायनॅमिक्स. काय आहे? Rotational dynamics. तर रोटेशनल डायनॅमिक्सचा चॅप्टर फर्स्ट जेव्हा तुम्ही चालू करता तेव्हा त्याच्यामध्ये न्यूमेरिकल बघा किती आहेत, राईट. हां, तर न्यूमेरिकल बघा त्याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ पाच ते दहा न्यूमेरिकल त्या चॅप्टर्सवर मिळतील. म्हणजे प्रत्येक चॅप्टरचे न्यूमेरिकल आपल्या त्या न्यूमेरिकलच्या नोटबुकमध्ये असले पाहिजे. किती नोटबुक आहेत? पाच. मग ही जी तुमची न्यूमेरिकलची नोटबुक आहे त्याच्यामध्ये चॅप्टर वाईज, चॅप्टर फर्स्टचा, chapter two, chapter three, chapter four and continue. समोरच्या सगळ्या चॅप्टर्सचे न्यूमेरिकल्स तुम्हाला या नोटबुकमध्ये लिहायचे आहे, जे मी तुम्हाला सर्वात पहिल्यांदा बनवायला सांगितले. समजलं? Yes sir. मग आता जर बघितला तुम्ही चॅप्टर फर्स्ट जर तुमचा पंधरा पेजेसचा असला किंवा तुमचा वीस पेजेसचा असला तर त्यामध्ये सात आठ पेजेस तुमचे न्यूमेरिकल्सवर असतील. बाकी काय मिळेल तुम्हाला? थिअरी मिळेल. Yes or no? Yes sir. काय मिळेल? थिअरी मिळेल. थिअरी तुम्हाला लक्षात घ्यायची. थिअरी तो इझी असते ना हो. कसं काय? कारण थिअरीमध्ये जे सांगितलेलं आहे न्यूटनचे लॉ कोणते, what is distance, shortest distance between two point is displacement, बरोबर? एक शॉर्टेस्ट डिस्टन्स दोन पॉईंटमधलं त्याला डिस्प्लेसमेंट म्हणायचं. आणि what is distance? Actual path followed by particle, त्याला काय म्हणतो आपण? डिस्टन्स म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर तिथे तुमचे न्यूटनचे लॉ आहेत, न्यूटनचा first law, second law, third law, न्यूटनचे लॉ आहेत, बरोबर? न्यूटनचा फर्स्ट लॉ काय सांगते? प्रत्येक ऑब्जेक्ट जी आहे या पृथ्वीवर जशीच्या तशी राहते. Every object in an object remain in same state unless external force act on it. जोपर्यंत त्यावर बाहेरून फोर्स ॲक्ट होत नाही तोपर्यंत ती एका स्टेटमध्ये राहते. म्हणजे ही थेरी आहे ना, ही सोपी आहे. ही थेरी ना तुम्हाला जमते, राईट? थेरी जमते, न्यूमेरिकल जमत नाही, राईट? Yes sir. मग थेरीचे जे नोटबुक आहे, या थेरीच्या नोटबुकमध्ये काय करणार तुम्ही, तर इथे थेरी लिहिणार. काय लिहिणार? Theory. Yes or no? Yes sir. Theory शॉर्टमध्ये लिहा, लॉंगमध्ये लिहा, जसं तुम्हाला लिहायची इच्छा असेल तशी लिहा, बट थेरी लिहून घ्या. म्हणजे दोन पार्ट आपले झालेले. त्यानंतर असतं डेरिवेशन. डेरिवेशनमध्ये जे आहे तुम्हाला फॉर्म्युला काढायचा असतो, राईट? वेगवेगळ्या मोशन्स आहेत, सर्क्युलर मोशन, ठीक आहे. मग सर्क्युलर मोशनचा फॉर्म्युला काढायचा आहे, तर त्या सगळ्या गोष्टी म्हणजे ते येतात डेरिवेशन. म्हणजे त्याची एक नोटबुक बनवा आणि त्या नोटबुकमध्ये काय लिहायचं आहे? डेरिवेशन. पहिल्या चॅप्टरचे. एखादा चॅप्टर असला त्यात डेरिवेशनच नसले तर लिहू नका, समजलं? Yes sir. म्हणजे अशा पद्धतीनं आपण काय करणार की हे जे डेरिवेशन आहे हे सुद्धा आपलं क्लिअर होईल. त्यानंतर लक्षात घ्या, जे फॉर्म्युला आहे ते खूप महत्त्वाचं आहे. काय महत्त्वाचं आहे? फॉर्म्युला. हे जे फॉर्म्युला आहे ना, पूर्ण चार्ट बनवा, बरोबर? फॉर्म्युला लिहिलंय, समोर काय लिहायचं आहे आपल्याला? फॉर्म्युलाचा चार्ट बनवायचा. काय बनवायचा आहे? चार्ट. लक्षात घ्या एकदम व्यवस्थितपैकी फॉर्म्युलाचा चार्ट बनवायचा. प्रत्येक फॉर्म्युलाचे जे चार्ट तुम्हाला माहीत असले पाहिजे. फॉर्म्युले एका फॉर्म्युल्यामधून दुसऱ्या फॉर्म्युल्यामध्ये कसे कन्व्हर्ट होतात ते सगळं माहीत असलं पाहिजे या फॉर्म्युला चार्टमध्ये. आणि लास्टला काय करायचं माहिती आहे का? लास्टला तुम्हाला काय करायचं आहे? माइंड मॅप बनवायचा आहे. माइंड मॅप कसा असतो तर बघा, चॅप्टर फर्स्टमध्ये हा हा कन्सेप्ट आहे, याच्यामध्ये दोन टाईप आहेत, ठीक आहे, दोन टाईप. या दोन टाईपमध्ये आणखीन तीन टाईप आहेत, राईट? याला म्हणायचं माइंड मॅप. आणि हा माइंड मॅप महत्त्वाचा आहे. माइंड मॅप कुठे मदत करेल? रिव्हिजनसाठी मदत करेल. कुठे? रिव्हिजनसाठी. ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही किती रिव्हिजन करता, किती प्रॅक्टिस करता हे खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस करणार नाही तोपर्यंत तुम्हाला ते लक्षात राहणार नाही. प्रत्येक तुम्हाला चॅप्टरला हेच पाच फॉर्म्युला वापरायचे. काय? पहिल्यांदा त्याच्यातले न्यूमेरिकल वेगळ्या बुकमध्ये लिहून घ्यायचे. पाच नोटबुक तयार करा फिजिक्सच्या, बरोबर? करायच्याच आहे तुम्हाला, कारण हे अवघड सब्जेक्ट आहे. थोडा अवघड नाही आहे पण विद्यार्थ्यांना समजत नाही नेमकं याचा अभ्यास करायचा कसा, बरोबर? त्याच्यामुळे हे लक्षात घ्या, हे पाच पॉईंट लक्षात घ्यायचे. थेरीमध्ये बघ बघा तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला थेरी जमतं. काय जमतं? ही जी थेरी आहे ना ही तुम्ही व्यवस्थित करू शकता, बट न्यूमेरिकल जमत नाही.
येस, फॉर्म्युले जमत नाही. आणि बा बाकी हे माइंड मॅप तर सिम्पल आहे ना. माइंड मॅप म्हणजे त्या चॅप्टरमध्ये नेमकं काय आहे तुम्हाला समजायला लागतं की चॅप्टर फर्स्टमध्ये काय दिलेलं आहे, चॅप्टर सेकंडमध्ये काय दिलेलं आहे. म्हणजे हा माइंड मॅपसुद्धा काय करतो तुम्हाला जमतो. माइंड मॅप जमतो, थेरी जमते, क्लिअर. मग आपलं वाचते कुठं? न्यूमेरिकल. न्यूमेरिकल जमले अर्थात डेरिवेशन जमले, लक्षात घ्या. न्यूमेरिकल जमले अर्थात डेरिवेशन जमले. आणि हे जे फॉर्म्युला चार्ट आहे हे तुम्ही स्वतः लिहायचं आहे. हे सगळं काम जे आहे तुम्हाला स्वतः करायचं आहे. त्यामुळे काही काही विद्यार्थी असं म्हणतात, सर आम्हाला न्यूमेरिकलची नोट्स बनवून द्या, सर आम्हाला ना तुम्ही फॉर्म्युलेचे जे चा चार्ट्स दिलेले आहेत ते सगळं सांगा, बरोबर. विद्यार्थी मित्रांनो, मला तुम्हाला सांगायचं आहे हार्डवर्कला पर्याय नाही आहे आणि हार्डवर्क आपल्याला करावंच लागेल, बरोबर. तुम्हाला जर हार्डवर्क करायची इच्छा होत नसेल तर आपल्या घरच्या आईच्या हाताकडे बघा, बरोबर. आपल्या आईच्या नखं बघा, तुटलेली तुम्हाला दिसतील, कुरतडलेली दिसतील. कारण का, दिवस उजाडल्यापासून तर दिवस माळवेपर्यंत घरचे कामं, शेतातले कामं करत असताना कामात मोहून जाते ती आई असते. आणि म्हणून तिच्याकडून आपण डेडिकेशन शिकलं पाहिजे. जर तुम्हाला कधी रील्समधून वेळ मिळाला तर एकदा बघा, तुम्हाला लक्षात येईल. जे मी सांगतोय ते प्रॅक्टिकली करून बघा, तुम्हाला नंतर लक्षात येईल की नाही सर जे बोलतात ना ते खरं आहे. आणि तिथून खरं मोटिवेशन तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे ती गोष्ट बघा, हार्डवर्क तुम्हाला करावेच लागेल, हार्डवर्कशिवाय पर्याय नाही. आणखीन एक दुसरं एक्झाम्पल सांगतो. तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या शहरामध्ये जर शंभर व्यक्ती असतील, बरोबर, शंभर व्यक्ती आहे, त्याच्यामधले दहा व्यक्ती सक्सेसफुल आहे हे तुम्हाला माहिती आहे. त्या दहा व्यक्तीची नावं काढा, त्याची लिस्ट बनवा आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये तुम्हाला एक गोष्ट कॉमन दिसेल, ती म्हणजे प्रत्येक व्यक्ती आपलं डेलीचं शेड्यूल मेंटेन करत आहे, दररोज मेहनत करत आहे आणि त्यामुळे ते स्टेबल आहे, श्रीमंत आहेत, आज लागतील त्या गोष्टी ते मिळवू शकतात. कारण ते सगळे गोष्ट जे आहेत कन्सिस्टन्सीच्या मागे आहेत आणि डेली त्यांचं शेड्यूल मेंटेन आहे. दिवस सकाळपासून सुरू होतो तर संध्याकाळपर्यंत मावळतो, म्हणजे जो टाईम आहे तो फिक्स आहे किंवा असा नाही की कोणत्या वेळेला काहीही कामं आहेत. त्यामुळे कन्सिस्टन्सी, डेडिकेशन आणि एक तुमच्याला स्वतःला नियम लावण्याची सवय तुमच्याकडे असली पाहिजे, हे तुम्हाला काय करायचं आहे लक्षात घ्यायचं आहे, बरोबर. आणि तेव्हाच हे सगळं होईल, राईट? Yes sir. त्यामुळे स्वतःला तिथे बदलण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही बदलणार, कारण नॅचरल कॅपॅसिटी असते ॲनिमलची, ती असते ॲडॅप्टेशन, बरोबर. अरे जर तुम्ही आपण माकडांना बघितलं, राईट, माकडं जे आहेत पर्टिक्युलर त्यांच्या एन्व्हायरमेंटनुसार बदलले, राईट. त्यानंतर बाकीचे ॲनिमल्स बघा, ते ॲनिमल्स त्यांच्या वातावरणानुसार बदलले. आणि जर आपल्याला या जगामध्ये, आपल्याला जर या आजच्या काळामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला सुद्धा बदलण्याची गरज आहे, म्हणजे आपल्याला सुद्धा ॲडॅप्टेशन या संकल्पनेचा वापर करण्याची गरज आहे. आणि जर तुम्ही ते कराल तरच तुम्ही ते सर्व्हाइव्ह करू शकाल, ही महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणजे आता तुम्हाला हे समजलं की पाच गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. ओके सर, हे सगळं समजलं हो, बरोबर, बट तुम्ही सांगता सर पण आमच्याकडून होत नाही. आता इथे प्रॉब्लेम जातो सर, आम्हाला हे समजत नाही सर, बॅकलॉग.
म्हणजे कसं मूव्हीमध्ये किंवा याच्यामध्ये सांगतो आपण की बघा आज मी चॅप्टर फर्स्टचा टॉपिक फर्स्ट वाचणार, उद्या सेकंड, परवा थर्ड, आणि असं करत करत पंधरा दिवसात माझा चॅप्टर वन होणार, तीस दिवसात चॅप्टर दोन होणार, म्हणजे एका महिन्यातनी दोन चॅप्टर, आणि दहा महिन्यात माझे वीस चॅप्टर अभ्यास करून होणार, बरोबर. हे असते आपली प्लॅनिंग, बरोबर. ही प्लॅनिंग असते, पण तसं होत नाही. बॅकलॉग राहतात, काही गोष्टी मागं सुटतात, मग काय करायचं? बॅकलॉग राहतात, राहायलाच पाहिजे ना, बरोबर. आपण मशीन नाही आहे, मी तुम्हाला सांगा सांगायचं आहे मला, आपण मशीन नाही आहे, त्यामुळे बऱ्याच गोष्टी आपल्या मागं राहतील, परंतु घाबरायचं नाही आहे, परंतु त्या मागं राहिलेल्या गोष्टीला पुढे आणण्याचा प्रयत्न करायचा आहे, त्या कव्हर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यामुळे बॅकलॉगबद्दल तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की बॅकलॉग याच्यासाठी आपल्याला काहीतरी एक्स्ट्रा मेहनत करावी लागेल, करेक्ट. जोपर्यंत आपण ही एक्स्ट्रा मेहनत नाही करणार तोपर्यंत आपल्याला चांगले मार्क्स मिळणार नाही. यस, ती हार्डवर्क, ते डेडिकेशन आपल्यामध्ये असलं पाहिजे. चॅप्टर फर्स्टचा जो पार्ट फर्स्ट आहे तो आपण संपवलेला आहे, बरोबर. पार्ट टू सुद्धा आपण संपवलेला आहे, बट पार्ट थ्री आपला पेंडिंग आहे, पार्ट फोर आपला पेंडिंग आहे. तर याला कंप्लीट करण्याचा प्रयत्न करा, कारण वेळ सगळ्याकडे सेम आहे, परंतु त्याला मॅनेज करता आलं पाहिजे, ठीक आहे ना. येस सर, तुम्हाला स्वतःशी निर्धार करायचा आहे की चॅप्टर थ्री आणि तुमचा चॅप्टर फर्स्टमधला पार्ट नंबर थ्री आणि पार्ट नंबर फोर जोपर्यंत मी कंप्लीट करणार नाही तोपर्यंत मी झोपणार नाही, राईट. बाकीच्या गोष्टी सोडून द्या, सोशल मीडिया सोडून द्या, बरोबर. सोशल मीडिया तुम्हाला माहिती आहे की आप तुम्ही म्हणणार सर सोशल मीडियाला ना मी मी हँडल करतो किंवा माझ्यामुळे ती माझं चुकीचं आहे, कारण मी सोशल मीडियाच्या आहारी गेलेलो आहे, ही माझी चूक आहे. परंतु मी तुम्हाला म्हणणार ही तुमची चूक नाही हो, ही पॉवर आहे त्या कंपनीजची, ज्या कंपन्या लाखो करोडो अब्जो डॉलर्स कमावत्या ना, करोडो रुपयाची जी संपत्ती त्या कंपन्याकडे आहे ना, ते काय करतात माहिती आहे का, तुम्हाला पागल बनवतात, बरोबर. आपण मूर्ख नाही बनत, आपल्याला मूर्ख बनवलं जातं वेगवेगळ्या ॲड्स दाखवून. ओके, व्हिडिओज आपल्याकडे असे येतात की प्रत्येक व्हिडिओमध्ये एक दोन सेकंदला नवीन गोष्ट असते, एक दोन सेकंदला नवीन गोष्ट असते, म्हणून आपल्याला ते व्हिडिओ आणखीन आवडायला लागतात. हे लक्षात घ्या. सर्वात मोठं स्टेटमेंट मी सांगतोय की आपण मूर्ख नाही आहे किंवा आपण मूर्ख बनत सुद्धा नाही, परंतु मोठमोठ्या कंपन्या हजारो करोडो रुपये लावून आपल्याला मूर्ख बनवण्याचं काम करतात. त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्या आणि त्याच्याकडे तुम्ही काय करा, काम करा. तर या व्हिडिओमध्ये जे मला तुम्हाला सांगायचं आहे ते समजलेलं असेल, नेमकं मला काय म्हणायचं आहे आणि कोणत्या गोष्टीला तुम्हाला काम करायचं आहे, करावं लागेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच या व्हिडिओला आपल्या मित्रांसोबत शेअर करा, कारण त्यांनाही सुद्धा परिस्थिती समजली पाहिजे की परिस्थिती नेमकं काय आहे आणि आपल्याला काय करावं लागेल. ठीक आहे, येस सर, भेटूया मग उद्याच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.